बाबा जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज नववे हवन कार्य उमेश भाऊ मसमारे यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडून एका भगवंत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. तर या चर्चा बैठकीत सृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी आई आई सुद्धा उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा प्रणाम. तसेच अध्यक्ष साहेब वनवे का वनवे भाऊ यांना सुद्धा माझा नमस् प्रणाम नमस्कार. तसेच आमच्या परिसरातील मार्गदर्शक आणि माझेही मार्गदर्शक महादेव काकाजी चरडे यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच संपूर्ण मंचाला सुद्धा माझा नमस्कार. तसेच संचालक साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच सेवक सेविका बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार. हे बघा, ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम आणि आपल्या जीवनावर घडलेले अनुभव यावर असते. आपल्यावर काही अनुभव घडते ते आपण आपल्या पं पंधरवाडी चर्चा बैठकीत आपल्याला सा जातो तेव्हा सांगायला मिळतात. तसेच आपण कोण कोणत्या कार्यक्रम कार्यक्रमात जातो तेव्हा सुद्धा आपल्याला अनुभव सांगायला मिळतात. तसेच आमच्यावर सुद्धा माझ्या माझ्यामध्ये बी एक अनुभव घडला. जेव्हा आता आपल्याला बारा वर्षाचा त्याग आला होता, त्या त्यागामध्ये आम आम्ही सुद्धा त्यागाचे कार्य घेतले होते. त्या त्यागामध्ये आमच्या हाताने एक हेच झाली, गलती झाली. सात दिवस आम्ही कार्य केले. कार्य करता करता त्या कार्य चालू होते. कार्यामध्ये तीन दिवसाची पाण्याची झड चालू झाली होती. त्या झडीमध्ये आमच्या घरी म्हणते अधिराज पप्पा म्हणते काही खायला जमत नाही म्हणते. तर मग नाही का मी म्हणलं हो खायला तर काही जमत नाही आपल्याला, तळलं भाजलं. तर म्हणते सोजी वगैरे करता येते का, तर विचारून पाय म्हणते काकाजीला. तर या फोन केला, काकून सांगितलं ठीक आहे म्हणते, भाज न भाजता आपल्याला म्हणते अशी हे करून सोजी करता येते म्हणते. मग मी त्यांना सोजी करून दिली. सोजी केल्यानंतर ते का म्हणते खर्रा खायला तर जमत नाही म्हणते, सुपारी खायला जमते का म्हणते. पण पहा आपल्या सांगण्या सांगण्या सांग आपल्याला सांगते, पण आपण सांगते तेव्हा आपल्याला समजत नाही. तेव्हा आपल्याला समजून घेण्याची वेळ असते. तेव्हा आपण आपल्याला विचारायची गरज होती का सुपारी कोणती खाल्ली जाते आणि कोणती खाल्ली जात नाही बा म्हणून. आम्हाला आम्ही ते विचारलीच नाही. आणि अशा सांगी वांगीवरून मी गावातली एक आमच्या गावातली सेवक ते सुपारी खात होते. मी म्हटलं नाही बा, सुपारी फोडून तर खाता येते घरची. मी त्यांना खर्रा नव्हता जमत तर मी आणून ती सुपारी घरी होती, आसाम ढब सुपारी मी त्यांना फोडून दिली आणि ती सुपारी मी त्यांना खायला दिली. मी कधी सुपारी नाही खात, सोप सुद्धा खात नाही. ते सुपारी मी मी सुद्धा खाल्ली एक खाण आणि यांना यांना सुद्धा दिली. ते ते गलती झाली आमच्या हातानं. आणि ती गलती अशी झाली, ते आम्हाला असं वाटलं का ही सुपारी चालतेच बा, म्हणून आम्ही काकाजीकडे काही गेलो नाही. दोन दिवस ते सुपारी खाल्ली ना, खाल्ल्यानंतर मला कुईला नाही का पेटीच्या फार्मसाठी जायचं होतं, तर तिथं गेली होती मी. तिथं नाही का सुपारी घरी संपली म्हणून मी अजून शंभर रुपयाची सुपारी घरी आणण्यासाठी गेली. तर त्या बाजारामध्ये एक सेवगीर होती, कच्चे जे सेवक होते ते ते नाही त्याच्यापासून सुपारी घेतली. त्या त्या कशा म्हणते सुपारी, मी म्हटलं सुपारी अशी घेत घेतली तर चांगली आहे, चांगली द्या काकू म्हणलं. तर त्या का म्हणते काहून ग म्हणते, हे म्हणते हे कधी सुपारी खात नाही म्हणते, इले का समजते म्हणते सुपारी कशी खा घ्यायची म्हणून म्हणते, काकू तुम्ही आपल्याच मतान द्या म्हणते. तर म्हणते काहून जी म्हणते, मी म्हटलं अजी आमचे कार्य चालू आहे तर खर्रा नाही जमत तर सुपारी चालते बा म्हणून घेऊन राहिली म्हटलं. तर त्या काकू मला म्हणते नाही बाई हे सुपारी नाही चालत म्हणते, रोटा सुपारी चालते म्हणते पांढरीवाली. तर मी त्यांच्यासोबत पण वादली, नाही काकू म्हटलं हे सुपारी चालते, सुपारी कोणती पण चालते म्हटलं. तर मी ते सुपारी घेतली आणि घरी आली. मन काही असं म्हणजे स्थिर मन म्हणजे कुठं लागत नव्हतं. घरी आली, घरी असं अस्वस्थ झाल्यासारखं वाटत होतं, वेगळंच वेगळं कसं तरी वाटत होतं. घरा म्हणजे स्पोरच्या आमच्या अंगणामध्ये बाया बसल्या होत्या, कार्य चालू होते आणि मी अशी बाहेर बसत होती. मी तिथं पण बसली नाही, घरी आली ना लोटली. खूप पाच वाजून गेले, साडेचार पाच. मग मी पराठी लावासाठी गेली होती तर एक बाई माझ्या गावातलीच आली, म्हणते पैसे न्यासाठी चाल सोनल घरी म्हणते. तर मी म्हटलं कशाला घरी चालून द्यायचं काकू म्हटलं. तर त्या का म्हणते नाही चल ना म्हणते. मी त्यांच्या घरी गेली. तिथूनच मन आमच्या गावच्या त्या भीमराव काकाजीकडल्या त्या काकू होत्या, ताई होत्या, त्या का म्हणते त्या खाली, मी त्या खुर्चीवर बसले आणि मी खाली बसले, आमच्या दोघींचे पण कार्य चालू होते. मन वेगळंच झालं. मी म्हटलं चला इकडूनच आपल्या काकाजीच्या घरी जातो आणि काकूला म्हटलं वावरातले वेलो उपरासाठी सांगतो बा. काकूच्या घरी गेली तर काकू, काकाजी आणि भोतमांगे भाऊ अंगणात बसलेच होते, भीमराव भाऊ. मग अशीच गोष्ट निघता निघता भगवंतानं मला त्यांच्या त्यांच्या घरी सांगायला नव्हतं पाठवलं, माझ्या तोंडातून फोड म्हणजे आपल्या चुकीची गलती गलती झाली, हे गलती फोडण्यासाठीच तिथं पाठवलं होतं. मी त्यांना सांगितलं तर काकू म्हणते मी नाही येत, भेंड्या तोडायला जाते. तेवढ्यामध्ये मग त्या काकून काकाजी म्हणते खूप दिवसाची आली बस सोनल म्हणते. मी म्हटलं मी बसत नाही, मी जाते. त्यांनी मला खुर्ची दिली तरी मी खाली बसली. आणि गोष्ट अशी निघली का पाण्याच्या झडीवरून खर्रा नाही चालत तर सुपारी खाल्ली बा घरी. भोतमांगे भाऊन शब्द उचलला, सुपारी कोणती खाल्ली ग म्हणते. मी म्हटलं नाही आमच्या इथं आसाम डब सुपारी खाल्ली.
मग फोटो पाठवले. मग त्या सुपारीची जेमतेम चर्चा चालू होती का एवढ्या एवढ्या लोकांचे त्याग खंडित झाले बा म्हणून. मग मला असं वाटते का पहा बा आपल्या घरी माझ्या पतिदेवाला काही अशी मार्गात आले पण मार्गाविषयी खूप ओढ नव्हती, ते करत नव्हते. सकाळी उठून विनंतीची ओढ नव्हती. लग्न झालं तरी आमचे कार्य कितीतरी दिवस बंद राहत होते. राऊत काकाजीकडे कार्य घेतले, धनजोळे काकाजीकडे गेलो, धनजोजी धनजोळे काकाजीकडून झाल्यानंतर आम्ही गावात कार्य घेतले. गावातले कार्य चांगले केले. गावातलं गावातले होते तर थोडेसे त्यांना थोडंसं बर्डन आल्यासारखे त्यांनी चांगले कार्य केले, कार्य घेतले. त्यागाचे हवन त्याग त्याग झाला, त्यागाचं हवन हवन झालं घरी. मग काकाजीकडून कार्य घेतल्यानंतर आता एवढ्या दिवसानंतर त्यांच्यामध्ये बी बदल होता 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 बदल झालं. आणि ते बदल एवढं झालं होतं का त्यांनी स्वतःहून इच्छेनुसार म्हटलं होतं का आपण सोनल कार्य करू बा, कार्य करून कार्य घेतले बा. मला एवढी भीती वाटत होती का आता मी स्वतःच्या हाताने आणले सुपारी फोडून दिली, हे मलाच गुन्हेगार ठरवत का नव्हती चालत तरी तू विचारलं नाही काही नाही ना, तू स्वतःच्या हाताने सुपारी फोडून दिली ना, ते मी खाल्ली आणि नुसत्या सुपारीसाठी आपले कार्य खंडित झाले. आणि बारा वर्षाचा त्याग समोर जाऊन आपल्या पोळाबाळासाठी कसा येते, आपले पोरं कुठं राहते का राहते, ह्या दृष्टीनं त्यांना म्हणजे हा विचार करूनच त्यागाचे कार्य घेतले होते. मला एवढी म्हणजे डोळ्यात पाणी आलं का नाही आलंच पाणी, म्हणजे खंडित झाले बा हे मनाच्या आधी डोळ्यात पाणी आलं. काकाजी म्हणते डोळ्यात पाणी नको आणू, काही नाही होत म्हणते, फोटो तू घरी सुपारी दाखवायला आण म्हणते. सुपारी दाखवून आणली तर ती सुपारी खायला जमत नव्हती. माझ्या मागं आमच्या गावच्या त्या काकू पण आल्या आणि त्यांनी सुद्धा हे सुपारी खाल्ली होती. आमच्या दोघीचा पण एकाच दिवशी त्या खंडित झाला. आम्हाला बरं नव्हतं वाटत, पण त्यांनी असं म्हणजे विचित्र वावरातील शब्द काढले वाटते का यांनी असं केलं तसं केलं. पण मी म्हटलं का नाही बा, आपले देव देतो आणि कर्म नेतो, आपले कर्मच नव्हते चांगले तर आपल्याला कुठून आपण कोणाला दोष देण्यात काही फायदा नव्हता. कारण मी काकूच्या घरी गेलीच नसती तर माझ्या तोंडातून चुकीची चुकी माहीत झालीच नसती का आपल्या आपल्याला हे सुपारी चालते किंवा नाही बा म्हणून. आणि हे गलती आमच्याकडून झाली. एवढेच मी बोलून माझे दोन शब्द संपवते आणि नमस्कार घेते.